हे घ्या, चहा आणलाय. एक फूल, दोन रिकामे कप, गुळाचा चहा.
एक महिना तरी झाला असेल आपल्याला, तू दररोज इथे भेटायला येतेस. आज अचानक हा गुळाचा चहा?
तुम्हाला खुश बघितलं ना की भारी वाटतं मला. आणि आज मला तुमच्याशी बोलायचं सुद्धा आहे.
बोल ना.
हं. गेल्या दोन वर्षात दोन तीन लग्नाची स्थळं येऊन गेली मला. कोणाला गरीब मुलगी नको तर कोणाला चांगला जॉब करणारी हवी, कोणाला माझ्या आईलाच सांभाळायचं नाही आहे. एकंदरीत इथं माणसाला प्रेम करणारं कोणी हवंच असं नाही आहे, तर आपली अर्धी बाजू सांभाळणारा फुकटचा माणूस हवाय आयुष्यभरासाठी. माझ्या आईला माझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही आहे, म्हणून मी तिला तिला सांभाळणारं कोणी शोधते असंही नाही आहे. मी सांभाळेन तिला, पण तो माझ्यावर प्रेम करणारा हवा. रॅदर मी ज्याच्यावर प्रेम करायला लागेन असा कोणीतरी.
मग शोध ना, सापडेल तुला कोणीतरी प्रेम करणारा.
मी त्याचबद्दल तुमच्याशी बोलायला आले. तुम्ही कराल माझ्याशी लग्न?
काय बोलतेस तू?
मी अगदी मनापासून विचारते.
अगं तुझं आत्ताच कॉलेज संपलंय, मी पस्तीसचा आहे.
प्रेमाला, नात्याला वयाच्या मर्यादा बांधून ठेवू शकतात?
म्हणजे मी महिनाभर तुला हे सगळं माझ्या मनातलं शेअर केलंय म्हणून.
नाही नाही, मी तुमचं दुःख ऐकलंय किंवा सहानुभूती म्हणून मी नाही विचारत आहे. गेला एक महिना आपण रोज भेटतोय, मला हळूहळू तुम्ही कळायला लागलाय. मी जेन्युअनली प्रेम करायला लागले तुमच्यावर. म्हणजे तुमचं बोलणं, तुमची जगण्याची पद्धत, तुमची काळजी, हे सगळं आयुष्यभरासाठी सोबत हवंय असं वाटायला लागलंय मला. मला ह्या गुळाच्या चहाच्या अर्ध्या कपाची जागा द्याल आणि तुमच्या बाईकवर मागची सीट?